जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधव्या माझा मानाचा जैश आता आपल्याला वेळ नाही जायचं रात्री पोहोचायचं निर्णायक टप्प्यावरच सध्या मराठ्यांचं आंदोलन तुमच्याकडे आता ना <laughs> आपल्याला कुठल्या परिस्थिती आपण ही सत्त्याऐंशी टक्के लढाई जिंकली थोडी आणि शिवनेगडाचा पत्ता आणि पुणे जिल्ह्यातलं मराठी एक देवकर घराचं बाहेर पडलं तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गुलाल पडलाच म्हणून समजा तुमच्यावरती जबाबदारी घेऊन पुढे लगेच जातो जर कारवा गरीबांच्या पोराला मुंबईत कसे दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खांद्यांनी मराठ्यांना आणि मराठ्यांना रस्त्यावरती यायचं सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे काना धंदे बंद दं? पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली त्याबद्दल त्याबद्दल आपण न्यायालयाच आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं कारण करें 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 खेले खेले तो तो ये एक असा माणूस आहे काम केल्याच्या नंतर आपण ते तो केलं पाहिजे राजकारण करायचं म्हणून नाही करायचं आपल्याला पाहिजे आरक्षण केलेलं केलंच म्हणायचं फक्त आता येतच राहिले त्यांनी एक दिवसात दिली तिथे आपल्याला जमत नाही या सुनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आम्ही कायद्याचं आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे तोपर्यंत परवानगी सन्मानानं या गरिबांच्या दोतराला न्याय द्यायचं काम करा हे समाज तुमचं कौतुक करेल आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिंदेगडाच्या पवित्र सांगायची ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे आणि ते जे आंदोलनात सहभागी झाली त्यांच्यासाठी आणि जे घरी या मराठ्यांसाठी म्हणून हे मात्र शांतते नाही का मराठ्याच्या आंदोलनानं संयम आणि शांतता ठेवायची गोष्ट लक्षात ठेवा आपल्याला जर पाच हजाराची परवानगी दिली सगळ्यांनी तिथे जाऊन काय करायची गरज नाही तिथे जवळ कोणतं ग्राउंड घेते बाकीच्या कच्च खरच झोपायचं त्रास दिला आज कि दोन पाहिजे आमच्या पाषा यायचे तिथे सोपं पण आडमुठ वागायचं नाही पालन करायचं न्यायदेवतेचं पालन करायचंय तुम्ही जर आडमुठा वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो समाजाला आपल्याला घरून पाठवलं नोंदायला त्यांना आशे आहे हे निद्रह आपल्या समाजाला न्याय देतील ही अशा समाजाला आहे जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठीच्या कोणाने ओळखा तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळे आपला समाज समता कामान हाता तोंडायला आलेला घास जवळ आलेला विजय घालू नका तुम्हाला हा केली विनंती माझी म्हणले ना पाच चारच हजार बसू काय त्याला आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंड वर बसू ते पाच हजार गेले की दुसऱ्या पाच हजारांनी सू <laughs> किती सोपे नाही मला आज आमदार घ्या आणि संयम समजून घ्या या संयमामुळे सत्तर वर्षात न मिळणार आरक्षण तीन करोड रुपयाला ठरण आरक्षण दिलं आपण आत्तापर्यंत तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा पोलीस जर म्हणले फक्त पाच हजार जा की बाबासा नक्कीच बसायचं मांडी लागलो तुम्हाला काय करायचं मी आलो काय मग तुम्ही सांगा द्या तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे बी गेले मग नाही का आपलं कोणी ना कोणी मांडी घालून बसलंय ना इतकं चातुर्य बुद्धी ठेवायची आता आड मोठा धंदा पण आपल्याला कोणी उच घेत आपण एक मग राजेट जाऊन यायचे मग काय आता आता ग्रामीण भाषेची भाषा लावली आता काय करायला काय आता करा जल मुली नाही आता इष्ट जल मुली म्हणून मला शुद्ध येईल चांगलं भाषे मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणारे शेतकरी अस्सल मराठ्यांचे आवनात फायदा आपल्या इमानदारीना करतो इमानदारीना बोलतो आणि त्यांचा तू कधी पोट ते म्हणते तो ना करून पाहिजे मला पदल पैसे तो आहे काय म्हणलं तू म्हणून मराठीचे लोक समजून घ्या हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठीच्या पोरासाठी आहे आणि खरी असणार आहे मराठ्यांसाठी त्यांनी काय केला पाच हजार पाच हजारच बसू बाकीचे ते म्हणले की तसा तिथं जवळच राहू दे तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा बारी बारी एक दिवस उशिरा जाऊ काय फरक पडला पर आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे मीडिया समोर बोलायचा विषय नाही आज पन्नास सात आठ टप्पे आपण केलेले हे आंदोलन वेळेस कारण जिंकायचंय म्हणून त्रास दिला मागचा जबाय महाराष्ट्रातलं मुंबईत आलात म्हणून समजायचं उठून लावलं त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं आणि लय तास दिला झपडलं फिपडलं महाराष्ट्रालाच फिरून देतात करोड असतात पोलिस सांगतात त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही आणि पोलिस असे करायचं काय होतं ते आपलेच आहेत त्यांना आतून वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण होऊन पण काय करते तेवढे उच्चित लावले होते लय गोड लागत असेल मनातले मनात आपल्या पोराचं कल्याण होणार आहे कारण की धक्का चाच पैसे लागायचे शिकायला आता आणि तो झाला पोलीस तो झाला तहसीलदार तर त्याचं पोर दर पोर होईल कशावर त्यासाठी आरक्षण लागतं हे त्यालाही मनात मनात पडतय ते गाड्या लावतोय म्हणून मागून ते गाड्या लावतोय ड्युटी करतोय पण गाड्या मी लावतोय गरीबासाठी ही लढाई सगळ्यांनी आता अभ्यात